श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवनी समाधीने पावन झालेल्या आळंदीतून वाहणारी पवित्र इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी शासनाने उचललेले पाऊल कौतुकास्पद आहे. गेली अनेक वर्षांपासून इंद्रायणी प्रदूषण मुक्तीसाठी विविध स्तरावर लढा सुरू आहे. 15 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2024 या कालावधी दरम्यान इंद्रायणी प्रदूषणमुक्त झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्वांनी मोहनानंद महाराज पुरंदावडेकर, मुबारक शेख, राजूभाई इनामदार, दत्तात्रय साबळे, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांचे विचार शिरसावंद्य मानून 7 दिवस फक्त पाणी पिऊन उपोषण केलं, जनजागृती केली. यावेळी आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे, इतर कर्मचारी, पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. आमची मागणी शासनापर्यंत, विभागीय आयुक्तांपर्यंत पोहोचवली. शासकीय स्तरावर पाठपुरावा केला. म्हणूनच आज इंद्रायणीला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यास PMRDAने 1534 कोटीचा निधी देऊन लोणावळ्यापासून 105 किलोमीटरचे पात्र पवित्र होणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे वारकरी संप्रदायातील लहान थोर सर्वांना अत्यानंद झाला आहे. आमच्या इंद्रायणी माता प्रदूषणातून बाहेर येणार आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे या इंद्रायणी प्रदूषण मुक्ती लढ्यात केवळ आम्हीच सहभागी नाही, तर आमच्या उपोषणापूर्वीपासून अनेक जणांचा लढा सुरू आहे. आम्हाला खारीचा वाटा उचलता आला आणि त्या प्रयत्नातून इंद्रायणी प्रदूषणमुक्त होणार याचा फार मनस्वी आनंद आहे. आम्ही केलेले उपोषण स्थगित करताना आळंदीचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी शासन दरबारी आपल्या मागणीसाठी पाठपुरावा करण्याची आणि माझ्या कार्यकाळात इंद्रायणी प्रदूषण मुक्तीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली होती. त्यांच्या पाठपुराव्याचा मोठा फायदा झाला. तसेच आळंदीतील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे पाटील, नारायण पडवळ, आबा रानवडे, रामदास कारंडे, गोरक्षनाथ टावरे, आजी माजी नगरसेवक, वारकरी संप्रदाय, ग्रामस्थ तसेच वृत्तपत्र, TV, web अशा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून या उपोषणाला जनतेपर्यंत, शासनापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आळंदी आणि परिसरातील पत्रकार बांधवांनी केले. सर्वांचे खूप खूप आभार. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.